मोदी आज आहेत, उद्या मोदी नसणार आहेत.
मतदान करताना पहिलं तर मराठा आरक्षण ह्याचं बघितलं पाहिजे.
देवेंद्रजीच कदाचित सांगू शकतील की उद्या कोण आपल्याबरोबर आणि कोणाला आपण बाहेर ढकलायचं आहे.
राम हा आमचा सगळ्यांचा श्रद्धेचा विषय आहे.
आत्ताच्या सरकारबरोबर आम्ही प्रचंड ना नाराज आहोत.
आज पुण्याचे रस्ते आजही तेवढ्या क्वालिटी ते मेंटेन नाही आहेत.
मेट्रो सुरू झाली तर त्याचा मला फार आनंद होतो.
गिरीश बापटच्या गेल्यानंतर तसं बघायला गेलं तर पुण्यामध्ये काय प्रगती झाली?
विनाकारण ह्या राजकारणांच्या लॅक ऑफ अवेअरनेसमुळे जनता भरडली जाते.
नुसत्या योजना कागदावर करणं आणि त्या प्रत्यक्षात इम्प्लिमेंट करणं याच्यात नक्कीच फरक असतो.
मुख्य शहरालाच तुम्ही जर पाणी पुरवठा नीट करू शकत नाहीये, रस्त्याच्या अडचणी आहेत, पोल्युशन एवढं आहे.
Toward secular which is more required in a democracy.
सध्या काही महिन्यातच लोकसभेची निवडणूक होईल आणि त्याची तयारी कशी आहे, लोकांच्या मनात काय आहे याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सध्या मी पुण्यातील शनिवारवाड्याच्या समोर आहे आणि इथे आपण बघू शकता की नाताळाची सुट्टी आहे, इयर एंडची सुट्टी आहे आणि लोकांची तुडुंब अशी इथे गर्दी आहे. पुणेकरांना काय म्हणायचं आहे निवडणुकीबद्दल आणि गेल्या पाच वर्षात इथल्या खासदारांनी काय काम केलं, सरकारने काय काम केलं याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपण बघू शकता की गृहिणी आहेत इथे, ॲडव्होकेट्स आहेत, डॉक्टर्स आहेत आणि सर्वांशी आपण बातचीत करणार आहोत. तुम्ही काय सांगाल, गेले पाच वर्ष खासदार कोण, त्यांनी काय कार्य केलं, काय आठवते?
गेल्या पाच वर्षामध्ये आपल्याकडे जे खासदार होते त्यांच्याकडनं कामाचं स्वरूप म्हणाल तर त्यासाठी मी एअरपोर्टसाठी सांगेल, कारण एअरपोर्टचा एक टर्मिनल आपला झालेला आहे, पण केवळ उद्घाटनाला प्रमुख पाहुण्यांची उपलब्धता होत नाही म्हणून ते काम अर्धवट पडलेलं आहे. आणि पुण्यामधले बाकीचे राजकीय व्यक्ती असतील तर ते त्यासाठी पाठपुरावा करण्यासाठी कमी पडतात असं मला वाटतं. तर या गोष्टीचा पाठपुरावा व्हावा. त्याचबरोबर पुण्यामध्ये आता अनेक गा छोटी छोटी गावं ते समाविष्ट करून घेत आहेत, पण मला असं वाटतं की पुण्यामध्ये जेव्हा मुख्य शहरालाच तुम्ही जर पाणी पुरवठा नीट करू शकत नाही आहे, रस्त्याच्या अडचणी आहेत, पोल्युशन एवढं आहे, जर तुम्ही ते शहरच नीट सांभाळलं तर ते जास्त चांगलं राहील. आणि तुम्ही हे करताना अनेक अडचणी असताना देखील अनेक गावं त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेताय, तर त्याच्यामुळे ह्या अडचणी सर्वसामान्य लोकांना, स्त्रियांना ह्या अडचणींना फार तोंड द्यावं लागतं. तर यासाठी कृपया तुम्ही सर्वांनी या गोष्टीचा खूप विचार करावा आणि त्याच्यासाठी नियोजन छानपैकी करावं ही अपेक्षा आहे.
मला असं वाटतं की शहराचं नियोजन अजून होणं अपेक्षित आहे. आणि आता माननीय आमदार आपले सॉरी खासदार गिरीशजी बापट आता नाही आहेत, तर त्यांना श्रद्धांजली. त्यांनी त्यांचा जनसंपर्क खूप चांगला होता.
कोणीही भेटलं तरी भेट भेटायला गेल्यानंतर ते भेटायचे किंवा प्रश्नांना उत्तर द्यायचा प्रयत्न करायचे. पण त्याचबरोबर आता आपण इथे शनिवार वाड्याच्या इथे उभे आहोत, तर आता ह्या वास्तूची अवस्था फार चांगली नाही आहे. तर अशा ह्या ऐतिहासिक वास्तू चांगल्या पद्धतीने जतन झाल्या पाहिजेत. म्हणजे इतर शहरात गेल्यानंतर लक्षात येतं की ऐतिहासिक वास्तूंना किती चांगलं महत्त्व दिलं जातं. तर हे जर जास्त चांगलं केलं तर त्याने जास्त भर पडेल. आणि दुसरं रस्ते, म्हणजे इतर महानगरातले रस्ते, काही महानगरातले रस्ते बघितले तर त्या मानाने आज पुण्याचे रस्ते आजही तेवढ्या क्वालिटी ते मेंटेन नाही आहेत, तर ते चांगले व्हावेत असं वाटतं आम्हाला. आणि दुसरा कचरा ही जी आहे, कचरा कचऱ्याचं व्यवस्थापन, तर अगदी आमच्या बेसिक म्हणजे ह्या आमच्या बेसिक नीड्स आहेत, आमच्या ह्याच्या पलीकडे काही मागणीच नाही आहे की ते कचऱ्याचं व्यवस्थापन चांगलं व्हावं.
आणि नरेंद्र मोदी आल्यापासून पुण्यामध्ये मेट्रोचं जे काम सुरू झालं आणि मेट्रो सुरू झाली तर त्याचा मला फार आनंद होतो. कारण की मला खूप लांब लांब जायला लागतं एकतर कामासाठी आणि माझं त्याच्यामुळं वेळ पण वाचतो, इंधन पोल्युशन नाही, आवाजाचं पोल्युशन नाही, तर हे खूप छान झालेलं आहे. तर आणि जिथं अजून थोडी होत आहे तर ते लवकरात लवकर झालं तर फार बरं होईल.
गिरीश बापट म्हटलं तर काय आठवते आणि त्यांनी त्यांच्या एकोणतीस मार्चला त्यांचं निधन झालं, पण त्याआधी त्यांनी काय कार्य केलं, बरेच काळ ते आजारी सुद्धा होते.
आजारी होते पण ते खूप चांगले होते. म्हणजे मी पूर्ण गावातली शनिवार पेठेतलीच राहणारी आहे. म्हणजे आमच्या प्रत्येकाच्या घरी येऊन आमच्या आम्ही त्यांना अण्णा बाबा असंच काही काही म्हणायचो आणि त्यांनी खूप लोकांसाठी कामं केली आहेत. ते गेल्यापासून मात्र थोडंसं पूर्णपणे हे नाही, विस्कळीत झालं आहे.
गिरीश बापट गेल्यानंतर पोटनिवडणूक व्हायला पाहिजे होती का?
व्हायला पाहिजे होती, कारण की प गिरीश बापटच्या गेल्यानंतर तसं बघायला गेलं तर पुण्यामध्ये काय प्रगती झाली?
यावेळेस मतदान करताना काय कुठल्या मुद्द्यावरती तुम्ही मतदान कराल?
मला असं वाटतं की यावेळेस मतदान करताना पहिलं तर म- मराठा आरक्षण ह्याचं बघितलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट आहे ती माझ्या फील्डनुसार मला असं वाटतं की ओरल हायजीन जे आहे, जे पेशंट्सला कळालं पाहिजे किंवा ओव्हरऑल जनतेला कळालं पाहिजे, त्याचं अवेअरनेस झालं पाहिजे.
So when I look at it as a corporate lawyer, I think की पी एफचा जो कॉन्ट्रीब्युशन असतं फ्रॉम the employees, ते रिडक्शन व्हायला पाहिजे from the government level. At the same time, transparency of the judiciary all together from all perspective should be taken into consideration. म्हणजे जर महाराष्ट्राचं कन्सिडर केलं तर मराठा आरक्षण एवढं पेटलं, पण जनतेला आजही माहीत नाही की कॉन्स्टिट्यूशन काय प्रोव्हाइड करतं आणि त्यांना खरंच मराठा आरक्षण मिळू शकतं का. म्हणजे विनाकारण ह्या राजकारणांच्या लॅक ऑफ अवेअरनेसमुळे जनता भरडली जाते. एक सा छोटा साधारण गावातील मराठा या आशेवर निर्भय राहतो की मला कधीतरी आरक्षण मिळेल आणि कधीतरी माझी मुलं ओपन सीटमध्ये त्यांना रिझर्वेशन मिळेल, जे होऊ शकत नाही. जर जे कायद्याने होऊ शकत नाही तर ह्या जनतेचं खासदार म्हणून त्यांनी खोटी आश्वासनं देण्याऐवजी त्यांना एक अवेअरनेस असला पाहिजे की हे होऊ शकत नाही तर हे होणार नाही आणि तुम्हाला जे आहे त्याच्यातूनच फाईट करून you'll have to find your place in the government.
आत्ताच्या सरकारबद्दल आम्ही प्रचंड ना नाराज आहोत. कुठलीही नीट द धोरणं नाही त्यांची. कुठल्या बाबतीमध्ये त्यांचं तीन तिकीट रिक्षाचं सरकार आहे, नीट काही काम करत नाही आहे. टोलपासून प्रत्येक गोष्टीवर आज हे अंधाधुंदी आहे. सरकार कुठल्या प्रकारचं खा ठोस असं कुठलं काम करत नाही आहे.
एकीकडे अजितदादा, फडणवीस, एकनाथ शिंदे, पण दुसरीकडे शरद पवार, काँग्रेस आणि परत उद्धवजी ठाकरेंची शिवसेना. कोण कोणावरती भारी पडेल?
पंकज, मला असं वाटतंय <clears throat> की शनिवारवाड्याच्या साक्षीने हा तू फार लवकर परिसंवाद घेतला आहेस असं मला वाटतं. कारण राजकारणात आज आपल्याबरोबर आहे तो संध्याकाळी आपल्याबरोबर असेल असं नाही, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात आणि देशात पण आहे. मी दिल्लीमध्ये आज या क्षणाला काय चाललं आहे आपल्यालाही माहिती आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाला विचारलं तर नेमकं कोण कुठे आहे हे कोणालाच कळत नाही. त्यामुळे उद्याच्या निवडणुकीमध्ये कोण असेल सत्तेवरती आणि कोण नसेल हे सांगणं फार अवघड आहे. म्हणजे कदाचित देवेंद्रजीच कदाचित सांगू शकतील की उद्या कोण आपल्याबरोबर आणि कोणाला आपण बाहेर ढकलायचं आहे. ही परिस्थिती आज महाराष्ट्रात आहे.
देवेंद्रजी सांगू शकतील का देवेंद्रजी ठरवतील?
नाही, देवेंद्रजी सांगू शकतील आणि ठरवू शकतील. आता तुला पण माहिती आहे चांगलं, हे दिल्लीतले दोन जे आहेत तेच ठरवतील. देवेंद्रजी काय ठरवणार नाहीत. ते म्हणतील तिकडं सूर्य उगवणार, ते म्हणतील तसंच होणार. फक्त कोण माहीत नाही की आज अजितदादा आहे तो उद्या राहील किंवा नाही. मॅच फिक्सिंग दादांचा आणि साहेबांचा आहे का नाही हेही लोकांना अजून कळत नाही.
तुमच्या पण मनात शंका आहे,
नाही, माझ्या नाही, सर्वसामान्य माणसांच्या मनात आहे.
म्हणजे अजितदादा आणि शरद पवार एकत्र असतील असं सुद्धा लोकांना वाटतं कुठेतरी. म्हणजे जी मीटिंग त्यांची झाली इथे एका मोठ्या उद्योगपतीच्या घरी, त्यानंतर असं वाटायला लागलं का
अतुल चोरडियाच्या घरी मिटिंग झाली आणि जी कोणत्या कारणास्तव होती हे आता सगळ्या अख्ख्या पुण्याला, महाराष्ट्राला आणि सगळ्यांनाच माहिती आहे. पण जेव्हा जेव्हा दादा असं सांगतात, परत दादा बारामतीमध्ये म्हणाले की ही मॅच फिक्सिंग नाही आहे आणि मी सांगतो तेच ऐकायचं, असं जेव्हा सांगायला लागतात ना तेव्हा लोकांच्या मनामध्ये शंका येते की कुछ तो अंदर गडबड आहे, कुछ गडबड आहे.
दाल में काला है?
त्यामुळे आज सांगणं पंकज फार अवघड आहे की आता आता हे सगळे सहकारी आहेत, पण उद्या नेमकं उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येतात का काय, काही anything is possible in love and war तसं आहे.
पुणे लोकसभे म्हणजे अ, जसं गिरीश बापट सर होते इथे अ, खासदार म्हणून, तोपर्यंत काम प्रॉपर केलेलं होतं त्यांनी आणि आता ते हयात नसल्यामुळे आत्ता तरी पुण्याला खासदार कोणीच नाही आहेत. तर ह्याच्या पुढच्या म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी फोरला कोण खासदाराचा उमेदवार असेल आणि कशा पद्धतीने काम करेल हे खूप चॅलेंजिंग आहे.
आत्ताचाच आपला मेट्रो प्रकल्प म्हटला असेल तर तो आता आपल्या पुण्याला म्हणजे मुकुट घालणारा असा प्रकल्प आहे. नदी सुधार प्रकल्प आहे, तोही जोरात त्याचं काम चालू आहे.
पण तो पण विवादात आहे, त्याच्याबद्दलही ग्रीन ट्रिब्युनलमध्ये अनेक प्रकरणं आहे किंवा असे केसेस आहेत त्याच्याबद्दल आक्षेप जे ग्रीन एन्व्हायरमेंटलिस्ट आहेत त्यांनी उचलले आहेत.
नाही, आक्षेप तर असतील, परंतु हा निर्णय जो घेतलेला आहे की नदी सुधार प्रकल्प म्हणजे जी आपल्याला जुनी नदी जशी पाहिजे होती त्या प्रकारे आपल्याला न नदी त्यामुळे मिळणार आहे. हेरिटेज जे झोन आहेत आपले, जिथं जिथं ठिकाणं आहेत तिथली सुधारणा आपल्या इथे खासदारांनी त्यांच्या निधीतून केलेली आहे. असे भरपूर प्रकल्प, स्वच्छता पुणे शहरात आधी स्वच्छतेचं पण किती हे होतं, तरी आता स्वच्छता म्हणजे लोकांचं अवेअरनेस झालं की स्वच्छता आपण पाळली पाहिजे. स्वच्छता
त्रास कुठला कुठला होतो? जर मेट्रो प्रकल्प होतोय, खूप छान प्रकल्प आहे, पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये बदलाव होईल, इम्प्रूव्हमेंट होईल, पण तरी पण पुण्याचे रस्ते, छोट्या गल्ल्या आणि जी गर्दी आहे त्यांनी लोक त्रस्त झाले आहेत.
नाही, ट्रॅफिकची समस्या पुन्हा वाढतच चालली. ट्रॅफिकची समस्या असल्यामुळेच तर मेट्रो, पब्लिक पब्लिक ट्रान्सपोर्ट हे सगळं चालूच आहे. आज महानगरपालिकेने सुद्धा ते दहा रुपयात बस केल्यामुळं प पब्लिक ट्रान्सपोर्ट त्याच्यामध्ये पण लोक त्याच्यामध्ये जायला लागलेले आहेत. आणि आता आजच मी आज पाहिलं तर एस टी एस टी महामंडळ पण चं प्रॉफिटमध्ये आहे, कारण का जे ज्येष्ठ नागरिकांना अर्ध्या ह्याच्यामध्ये सवलत दिली आहे तिकिटामध्ये, तसेच पंच्याऐंशी वर्षाच्या पुढच्या ज्येष्ठ नागरिकांना फ्रीमध्ये दिलेलं आहे, महिलांना पन्नास टक्के डिस्काउंट दिलेलं आहे तिकिटामध्ये. त्यामुळं पब्लिक ट्रान्सपोर्टवर जास्त भर दिल्यामुळं ट्रॅफिकची समस्या कमी होण्याची शक्यता आहे.
याशिवाय देश पातळी पातळीवरती जसं इंडिया अलायन्स आहे आणि त्याचं इंडिया अलायन्स एकत्र आलं कारण की एन डी एचा मुकाबला करायचा आहे, भाजपाचा मुकाबला करायचा आहे, मोदींचा मुकाबला करायचा आहे. तुम्हाला काय वाटतंय की इंडिया अलायन्स किती परिणाम करेल? राहुल गांधीची भारत जोडो यात्रा किती परिणाम करेल? मोदी भाजपाला टक्कर देऊ शकतील का?
अ, मोदी भाजप मोदी इतरांशी टक्कर देऊ शकतील का याच्यात काही वादच नाही, कारण गेली दहा वर्ष मोदीजींच्या सरकारने जे काय काम केलंय त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की काही फार फरक पडणार नाही इतर या सगळ्या लोकांच्या कामाचा, कारण मोदींचं काम लोकांना आता पटलेलं आहे. म्हणजे अगदी अ, शहरामध्ये आणि खेड्यामध्येही ह्या योजना ज्या काही पोचल्या आहेत आणि लोकांपर्यंत त्या जात आहेत त्याचा नक्की सकारात्मक परिणाम दिसेल. आपल्याला शहरामध्ये सुद्धा सकारात्मक परिणाम असा दिसतो की आता आधार कार्ड, पॅन कार्ड ह्या सगळ्या सेंट्रलाइज केल्या आहेत, त्या मिळण्याची जी सुविधा आहे ती किंवा लवकर मिळण्याचं जे काम आहे त्याच्यामध्येही फरक दिसतोय.
पण याच्याबद्दल ही काँग्रेसी काँग्रेसची नेते मंडळी हे म्हणतात की ज्या ज्या काही पॉलिसीज होत्या किंवा ज्या काही स्कीम्स होत्या ज्या ते राबवत होते तेच पूर्ण करायचं काम भाजप सरकारने केलेलं आहे, त्यात मोठं काय?
खरं तर नुसत्या योजना कागदावर करणं आणि त्या प्रत्यक्षात इम्प्लिमेंट करणं याच्यात नक्कीच फरक असतो. जर का त्यांनी त्या कागदावर केल्या होत्या तर त्यांनी तेव्हा पुऱ्या का नाही केल्या? त्यांना तर या दहा वर्षापेक्षा खूप जास्त काळ मिळाला होता. तेव्हा मला असं वाटत नाही की त्या योजना कोणी इम्प्लिमेंट केल्यात हे जास्त महत्त्वाचं आहे आणि लोकांपर्यंत त्या पोचल्या आणि लोकांना त्याचा फायदा मिळाला तर ते नक्कीच उपयोगी पडणार आहे. अजून एक मला गोष्ट सांगावीशी वाटते, मी स्वतः आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर आहे आणि मोदी सरकार आल्यापासून आयुष मंत्रालयाची आयुर्वेदासाठी जे आपलं भारतीय शास्त्र आहे आयु आरोग्याचं, त्याच्यासाठी आयुष मंत्रालयामध्ये एक वेगळी विंग करून त्याच्यामध्ये खूप सुधारणा करण्यात आल्यात. ही एक विशेष बाब आहे.
त्याला राजमान्यता दिली. त्याला
तुम्हाला काय वाटतंय आर्टिकल थ्री सेव्हन्टी म्हणा किंवा बाकीचं राम मंदिर आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
निश्चितच आम्ही रामा काय रामाच्या गोष्टी ऐकूनच मोठे झालेले आहोत, तर राम हा आमचा सगळ्यांचा श्रद्धेचा विषय आहे आणि मोदी सरकारने आज ते प्रत्यक्षात आणलेलं आहे. तर आम्ही अतिशय आभारी आहोत ह्या गोष्टीसाठी की हे स्वप्नवत होतं आणि कधी पुरं होईल असं वाटत नव्हतं. एक राष्ट्रीय प्रतीक झालेलं आहे आणि राष्ट्रीय अस्मितेचं ते एक प्रतीक आहे. आम्हाला खूप अभिमान आहे.
तुम्हाला काय वाटतं आर्टिकल थ्री सेव्हन्टी किंवा मग ट्रिपल तलाक याच्याबद्दल जे ठोस पावलं भाजपाने उचलले, मोदीजींनी उचलले, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
याबद्दल तर मी मोदी सरकारचं खूप अभिनंदन करेन आणि शतशः त्यासाठी आभारी राहील, कारण हे जे विषय होते ते वर्षानुवर्ष अर्धवट राहिले होते म्हणा, पेंडिंग ठेवले होते का राहिले होते हा मुद्दाच बाजूला सोडून तो निर्णायक स्वरूपात न्यायचा हे सोपं नाही आणि हे त्यांनी त्यांचं कौशल्य म्हणावं लागेल की हे त्यांनी पूर्णत्वाला नेलं आणि त्याच्याबद्दल सर्व महिला त्यांच्या आभारीच असतील.
अठ्ठावीस पक्ष एकत्र येऊन इंडिया अलायन्सचं निर्माण झालं, टक्कर देऊ शकतील का भाजपाला मोदीजींना?
हो, देऊ शकतील.
मग कुठेतरी तालमेलची कमी आहे इंडिया अलायन्समध्ये असं नाही वाटत का?
हां, असं जर विचार केला तर अलायन्समध्ये कमी होऊ शकतं, कारण सगळ्यांचे पॉईंट ऑफ व्ह्यू वेगवेगळे असू शकतात त्यामध्ये.
तुम्हाला काय वाटतंय? बघा, आता पाच राज्याच्या निवडणुका झाल्या, इंडिया अलायन्स आधीच त्यांचं गठन झालं होतं, त्यांना वाटलं असतं तर पाच निव राज्याच्या निवडणुकामध्ये एकत्र ते गेले असते, पण तिथे पण भाजपाने मुसंडी मारली आणि काँग्रेसला, युपीएला म्हणजेच इंडिया अलायन्सला त्यामध्ये नाराजगी पत्करावी लागली.
कसं आहे, it depends on the people. म्हणजे कुठून राज कुठे पाच राज्यांमध्ये सगळीकडे मुसंडी जरी मारली तरी काही ठिकाणी रा काँग्रेस नक्कीच निवडून आलं आहे. आणि जेव्हा आपण डेमोक्रेसीचा विचार करतो, ज्या प्रकारचं आपलं सरकार, गव्हर्नमेंट आहे, तिथे जे लोकांना भावेल अशा प्रकारचं जर लोक राजकारणी किंवा राजकारणी पक्षांनी जर गोष्टी पुढे आणल्या तर नक्कीच प्रत्येक राजकीय पक्ष पुढे येऊ शकतो.
एका ठिकाणी
क कन्सिडरिंग भाजप भाजपाने बऱ्याच बऱ्यापैकी रिलिजियस सेंटिमेंट्स खूप लोकांचे जागवलेत कन्सिडरिंग रा राम मंदिर. त्यामुळे असं वाटतं की कुठेतरी सगळ्या म लोकांमध्ये एक अ, मनात जागा मिळवली आहे भाजपने. पण डेफिनेटली काँग्रेस आणि alliance when it comes together खूप सारे ओपिनियन्स एकत्र येतात आणि it is more towards not towards secular, which is more required in a democracy.
त्याच्यातले मतभेद जे आहेत ते दिसायला नको, मतभेद दूर व्हायला पाहिजे असं वाटत नाही का इंडिया अलायन्समध्ये?
डेफिनेटली मतभेद दूर होऊन एक त्यांच्यातला एक चांगला लीडर पुढे येऊन एक प्रॉमिसिंग गव्हर्नमेंट जे आपल्या आज आजच्या आजच्या डेमोक्रेसीला गरजेचं आहे, जे सगळ्या धर्मांना, सर्व सगळ्या प्रकारच्या लोकांना, समाजातील प्रत्येक तळागाळातील माणसाला पुढे घेऊन जाईल असा माणूस, असा लीडर पुढे येणं गरजेचं.
ॲज अन ॲडव्होकेट जर म्हटलं तर तीनशे सत्तर उडवलं ही गोष्ट चांगली झाली, पण तीनशे सत्तर आत्ता उडवलं आहे ते कसं उडवलं, काय उडवलं, सुप्रीम कोर्टमध्ये पिटिशन मागच्या वेळेला ते सरकारच्या बाजूने निकाल लागला, पण भविष्यामध्ये येणाऱ्या भविष्य काळामध्ये ते आपल्याला निश्चित समजून येईल की तीनशे सत्तर उडवल्याचे तोटे काय झाले. कारण ज्या काही आजूबाजूच्या कंट्रीज आहेत निश्चितपणाने आपण त्यांना डिवचलं आहे. मोदी आज आहेत, उद्या मोदी नसणार आहेत आणि भविष्यामध्ये हिंदू मुस्लिम किंवा बाकीच्या गोष्टी हे उद्भवण्याची शक्यता आहे. आता अठ्ठावीस हे सगळे जे एकत्र येऊन करतायत हे करणं गरजेचं आहे, कारण भाजपाचं एकंदरीत आपण जर पाहिलं तर राम मंदिर किंवा हिंदुत्व, आता ही कट्टरता कट्टरतावाद हा पाकिस्तान घ्या तुम्ही, सिरिया घ्या, या देशांची अवस्था जर पाहिली तर भविष्यामध्ये आपले देश पण त्या दिशेने जातो काय अशी भीती वाटते.
नाही, मतभेद हे <clears throat> सगळीकडे असणार, म्हणजे घरामध्ये मतभेद असतात.
दूर व्हायला पाहिजे ना, मतभेद दूर व्हायला पाहिजे.
हां,
जर आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका आहे,
कुठलेही मतभेद दूर होतील. म्हणजे घरात सुद्धा कोणी जर सिनियर माणूस असेल, त्याचं ऐकणारे लोक असतील तर मतभेद दूर होतात. तसं राजकारणात पण आहे, कोणीतरी खमक्या माणूस लागतो, भले तो सुदैवानं मोदी साहेब आणि शहा इकडे आहेत, त्यामुळं तिकडं मतभेद असण्याचा काही प्रश्न नाही, असला की तो घरीच जातो. पण इकडं सुद्धा कोणीतरी खमक्या निघेल आणि मतभेद हे असणार ना. मतभेद हे मला असं वाटतं चांगल्या राजकारणाचं, चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणाचं लक्षण आहे. मतभेद असणं आवश्यक आहे.
पण मतभेद घेऊन युद्धात जाणं, निवडणुकीत जाणं हे नुकसानदायक नाही ठरणार का इंडिया अलायन्ससाठी?
नाही, मला नाही वाटत. ते आता काय आहे, इंडिया अलायन्स हा रिजनल बॉसेसचा पक्ष खरं म्हणजे आहे. मी त्या त्या भागातले जे regional, for example J D U असेल, खाली स्टॅलिन असतील किंवा ते ममताजी असतील किंवा आणखीन कोणी असतील, तो असा रिजनल बॉसेस जे आहेत त्यांचा मिळून तो इंडिया अलायन्स आहे. नॅचरली काँग्रेसचं त्याच्यावरती मेजॉरिटी आहे, पण येणारा काळ ठरवेल की नेमकं काय आहे. It's too early to say anything, फारच लवकर आहे.
बघा, हे सगळे पुणेकर आणि पुणेकरांनी त्यांचं मत ठामपणे इथे ठेवलेलं आहे, सांगितलेलं आहे. येणाऱ्या काही महिन्यांमध्ये निवडणुकीचं वारं सुरू होईल. लोकसभा दोन हजार चोवीस काय होईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. इंडिया अलायन्स परत एकत्र उभं राहील का, मतभेद दूर होतील का, भाजपाला टक्कर देऊ शकतील का, मोदीजींना टक्कर देऊ शकतील का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. कॅमेरामॅन गोपाल हरणेसह पंकज खेळकर, पुणे, Mumbai Tak.